Preview.
Mahayuti सरकारच्या विकासात्मक अजेंड्याच्या पार्श्वभूमीवर ठाणकी शहरात वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत उमरखेड महागाव विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार नामदेव ससाणे यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर विविध विकास कामांचं भूमिपूजन ठाणकी शहरात दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस मंगळवार रोजी सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत यशस्वीरित्या पार पडले. सर्वप्रथम अभय कोठारी ते डॉक्टर विजय कवडे यांच्या दवाखान्यापर्यंत होणाऱ्या सिमेंट रोडचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आलं. या कार्यक्रमात भाजपा यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक तथा माजी जिल्हाध्यक्ष युवा नेते नितीन भुतडा, नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल व आमदार नामदेवराव ससाणे यांनी उपस्थितांना उद्बोधन केले. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक भाजपाचे शहर अध्यक्ष महेश पिंपरवार यांनी केलं, तर आभार युवा मोर्चा अध्यक्ष श्रीकांत देशमुख यांनी मानले. सूत्रसंचालन सुनील मांजरे यांनी केले. तर शहरातील वेगवेगळ्या प्रभागात विविध विकास कामांचं उद्घाटन ठाणकी नगरीचे प्रथम नगराध्यक्ष सुरेश जयस्वाल, आमदार नामदेव ससाने, नितीन भुतडा, रोहित वर्मा, नगराध्यक्ष महेश पिंपरवार, दत्त दिगंबर वानखेडे, आनंदराव चंद्रे, कृष्णा मुखीरवाड, भाजपा सर्व नगरसेवक व ज्या त्या प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आलं. आता जवळच लोकसभेच्या निवडणुका आल्या असून लोकसभेच्या निवडणुकानंतर आचारसंहिता संपल्यानंतर बऱ्याच विविध विकासात्मक कार्यक्रमांचं भूमिपूजन होऊन लवकरच ते पूर्णत्वास जातील अशी ग्वाही आमदार नामदेव ससाने यांनी दिली आहे.
उमरखेड शहरातून साधारणतः जवळपास कमीत कमी साडेतीनशे कोटी रुपये आपण निधी या ठिकाणी आणला. तो या वर्षीचा, मागच्या वर्षी सोडून द्या. पण आता आपल्या ढाणकी नगराला जे जोडणारे जे जंगल भागातील जे गाव आहे, तर समजा थोडा जरी तिथं एखादा जर पाऊस पडला तर हा जो नाला आहे आटरीचा, या आटरीच्या नाल्यावर पाणी जाते आणि इकडची माणसं तिकडे, तिकडची माणसं इकडे येऊ शकत नाही. त्यामुळं आटरीच्या नाल्याचा जो पूल आहे हा पूल आपण त्या ठिकाणी उंच घेतला, हा पूल आपण मोठा केला. त्याच्या पलीकडे एक छोटा पूल आहे, तोही तोही सुद्धा पूल आपण घेतला. या म्हणजे ढाणकीपासून तर आपल्या खरेदीदारी दराडीपर्यंत जो रस्ता आहे हा सगळा संपूर्ण रस्ता आपण या ठिकाणी करणार आहोत. या रस्त्याला आपण निधी मंजूर करून घेतला. त्यासोबतच आपल्या बिटरगावपासून बिटरगावच्या पलीकडे जो मोर्चंडी मार्ग दराडी गेला तो रोड आपण मंजूर करून घेतला. त्यासोबतच आपल्या ढाणकीपासून जो कुरळी गेला हा रोड आपण मंजूर करून घेतला. या सगळ्या रस्त्याचे पूर्ण सगळी कामं टेंडर पूर्ण पार पडले आहेत. आणि त्यासोबतच एखाद्या वेळेस जेव्हा आपण निसर्ग पर्यटन म्हणून आपण सोंडालीकडे आपल्या मुरले जातो तर जेवरीच्या पलीकडे जो पूल आहे की ज्या पुलावर थोडा जरी पाऊस पडला तर तिथं आपल्या गाड्या अलीकडे थांबावं लागते, आपण निसर्ग पर्यटनाचा आपण आनंद घेऊ शकत नाही. तर जेवरीच्या अलीकडचा जो पूल आहे तोही पूल आपण टाकला, तर ते पूल आपण मोठा करत आहे. आणि जेवरीच्या पलीकडे मुरली रस्त्यावर जो पूल आहे तो पूल सुद्धा आपण सगळा पूल आपण आपण मोठा करत आहे. म्हणजे किती जरी मोठा पाऊस पडला किती जरी जर मोठा जर पाऊस पडला तर आपल्या भागातला एकही कास्तकार किंवा एकही नागरिक आता थांबणार नाही. तो प्रवास अतिशय प्रकर्षानं करत, अतिशय ताकदीनिशी करत आणि ही सगळी जबाबदारी पूर्ण जर जर कोणी पार पाडत असेल तर आपल्या विभागाचे आमचे बुधे साहेब आणि खसाव साहेब हे दोघे जण त्या ठिकाणी अतिशय प्रकर्षानं, अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करत आहेत. पण हे काम करत असताना सुद्धा आपली सुद्धा नागरिकांची जबाबदारी आहे की कामावर लक्ष ठेवणं आणि चांगलं काम करून घेणं, कामाचा दर्जा हा अतिशय व्यवस्थितपणे करून घेणं, कारण पुढचे जवळपास कमीत कमी पंधरा वर्षापर्यंत एकदा रोड त्याच्यानंतर पुढचे पंधरा वर्ष रोड त्या ठिकाणी आपला टिकला पाहिजे, असं दर्जेदार आपण सगळ्यांनी या ठिकाणी काम करून घ्यावं. तशी ही मंडळी तुमच्या सोबतीला आहेत, पण आपलं सुद्धा त्या ठिकाणी कर्तव्य आहे. त्यामुळं आपल्या सगळ्यांनी या सगळ्या कामावर अतिशय बारकाईनं लक्ष ठेवावं आणि चांगले कामं या ठिकाणी करून घ्यावे.
आहे, सरकारमध्ये बसलेले पालकमंत्री आहेत आणि आमचे आमदार साहेब आहेत. जिल्ह्याचे नेते मदनभाऊ येरावार यांनी सांगितल्याबरोबर अनेक कामं आमचे मार्गी लागतात, हे वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक वेळा गेलो, मुंबईला गेलो, पुसदला गेलो, यवतमाळला गेलो, अमरावतीला गेलो, काही कामामध्ये गती मिळत नव्हती, परंतु आता आता फार गतिमान सरकार याच्यामध्ये जे की आजच्या आज आताची परिस्थिती आहे की जे एकवीस दिवस पंधरा दिवस टेंडर प्रक्रिया होती.
Preview.